मुंबई उच्च न्यायालयात नोकरीच्या शोधात असलेल्या उमेदवारांसाठी एक मोठी संधी उपलब्ध झाली. न्यायालयाने कर्मचारी कार चालक पदासाठी भरती प्रक्रिया सुरू केली आहे. एकूण 11 रिक्त पदांसाठी ही भरती प्रक्रिया होणार असून इच्छुक उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. भरतीबाबत महत्त्वाची माहिती. पदाचे नाव कर्मचारी कार चालक, एकूण जागा 11, नोकरीचे ठिकाण मुंबई. वेतन श्रेणी: निवड झालेल्या उमेदवारांना S10 वेतन श्रेणीनुसार 29,200 ते 1,92,000 इतका पगार दिला जाणार आहे. यासोबतच शासनाच्या नियमानुसार विविध भत्त्यांचाही लाभ मिळणार आहे. शैक्षणिक पात्रता: या पदासाठी अर्ज करू इच्छिणाऱ्या उमेदवारांनी किमान SSC किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसेच वाहन चालवण्याचा अनुभव आणि वैध ड्रायव्हिंग लायसन असणे अपेक्षित आहे. वयोमर्यादा: खुल्या प्रवर्गासाठी वयाची मर्यादा 21 ते 38 वर्षे दरम्यान असावी. मागासवर्गीय प्रवर्गासाठी वयोमर्यादा 21 ते 43 वर्षे ठेवण्यात आली आहे. न्यायालयीन कर्मचारी किंवा शासकीय कर्मचारी यांना कमाल वयाची अट नाही. उमेदवारास अर्ज करण्याच्या तारखेस किमान 3 वर्षे हलके किंवा जड मोटार वाहन चालवण्याचा अनुभव असावा. उमेदवारास मोटार वाहनाची देखभाल व सर्वसाधारण दुरुस्तीचे ज्ञान असणे आवश्यक आहे. उमेदवारास मुंबई शहराची स्वाभाविक रचना माहीत असावी. अर्जदाराने ऑनलाईन अर्ज करताना शुल्क ₹500 भरणे आवश्यक आहे. उमेदवारांनी नोंदणी शुल्क SBI कलेक्टद्वारे ऑनलाईन पेमेंट करणे आवश्यक आहे. अर्ज सादर करताना https://bombayhighcourt.nic.in या वेबसाईटवरूनच अर्ज सादर करावा. महत्त्वाच्या तारखा: अर्ज सुरू होण्याची तारीख 25 एप्रिल 2025. अर्जाची अंतिम तारीख 9 मे 2025. अर्जाची छाननी केल्यानंतर अल्पसूचीप्रमाणे पात्र उमेदवारांना पुढील प्रक्रियेत समोर जावे लागेल. लेखी परीक्षा गुण 20, पूर्व अनुभव गुण 10, मोटार वाहन परीक्षा गुण 10, तोंडी मुलाखत गुण 10. निवड प्रक्रियेचे एकूण गुण 50, उत्तीर्ण गुण किमान 25. पात्र उमेदवारांना लेखी परीक्षा, मोटार वाहन परीक्षा व तोंडी मुलाखतीसाठी स्वखर्चाने हजर राहावे लागेल. कार्यालयाच्या नियंत्रणाबाहेरील कोणत्याही अनपेक्षित घटनेमुळे भरती प्रक्रियेचे वेळापत्रक बदलू शकते. असा बदल वेळोवेळी उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केला जाईल. त्याकरता उमेदवारांनी उच्च न्यायालय मुंबईच्या अधिकृत संकेतस्थळावर लक्ष ठेवावे. उमेदवारांनी निवड समितीच्या सदस्यांना किंवा उच्च न्यायालयात काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना किंवा कर्मचाऱ्यांना भेटण्याचा किंवा त्यांच्यावर निवड प्रक्रियेसंबंधी व्यक्तिशः अथवा इतर कोणामार्फत दबाव आणण्याचा प्रयत्न केल्यास निवड प्रक्रियेमधून त्यांना अपात्र ठरवण्यात येईल व यासंबंधी निवड समितीचा निर्णय अंतिम राहील. नोकरीसंबंधी अशाच अपडेट्ससाठी Bolbindhast या चॅनलला सबस्क्राईब करा.